निगेटिव्ह नरेटिव त्या ठिकाणी निर्माण केला आणि दलित मुस्लिम आणि जरांगे फॅक्टर मुळे आपल्याला त्या ठिकाणी पराभव झाला पण मित्रांनो पण मित्रांनो या ठिकाणी असा चुकीचा प्रचार केल्यामुळे तो चुकीचा प्रचार एकदाच होऊ शकतो सातत्यानं कुठलीही गोष्ट चुकीची होऊ शकत नाही म्हणून माझ्या या लाडक्या बहिणीनं मित्रांनो आज या ठिकाणी माननीय अजितदादा बोलतील धन्यवाद धन्यवाद सगळे खाली बसा सगळे खाली बसा प्लीज यानंतर आपल्याला मार्ग यानंतर संपूर्ण बारामती तालुक्यामध्ये युवकांसोबत नव चैतन्य निर्माण केलं बारामतीचा युवा नेता बारामतीचा युवा नेता जय दादा पवार

आज आपण सर्व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याच लाडक्या आदरणीय अजितदादा पवारांच्या प्रचारार्थ सर्व इथं जमलेलो आहे सर्वच सन्मानिय व्यासपीठ महायुतीचे सर्वच घटक पक्षातले पदाधिकारी सहकारी इथं उपस्थित सर्वच बंधू भगिनी वडीलधारी मंडी आणि तमाम बारामतीकरांना माझा नमस्कार आज मी पहिल्यांदा दादांच्या समोर भाषण करतोय थोडं घाबरलेलोय पण नक्कीच जर माझ्याकडनं काही चुका झाली दादा मला माफ करा काही महिन्यांपूर्वी लोकसभेची निवडणूक पार पाडली आणि आता विधानसभेची निवडणूक जेव्हा जवळ आली आणि मी गावागावी दौरे करत होतो आपल्याच पक्षातले काही पदाधिकारी आणि सहकारी गावे दौऱ्यात बोलले की दादा आमच्याकडनं नाहीतर गावाच्या वतीने लोकसभेत चूक झाली पण जेव्हा मी गावागावी जात होतो मी सर्वांना सांगितलं की आदरणीय दादांनी आणि वहिनींनी पारदादाला आणि मला चांगले गुण शिकवलेत त्याच्यामुळे चूक कोणाचीच नाही झाली सगळ्यांचे स्वतंत्र अधिकार असतात सगळ्यांचे स्वतंत्र विचार असतात ही लोकशाही आहे आणि त्यातल्या त्यात, त्यात सर्वच बारामती कर पूर्ण पवार कुटुंब्यावरती प्रेम करतात त्याच्यामुळे तेव्हाच त्यांनी ठरवलेलं होतं की लोकसभेला ताई म्हणजे साहेब आणि विधानसभेला दादा आज तुम्हाला दिसतय की पहिल्यांदा मी एवढे बारामतीकर एका सभेसाठी आलेले बघितले आज आपल्याला आदरणीय दादांसाठी सारखे एक गंभीर नेते मिळालेत आजही पाच वाजता सकाळी उठतात ते रात्री उशिरा दोन वाजेपर्यंत काम करणारे एकच नेते आहेत आणि ते आपले अजितदादा आहेत काय दिवसांपूर्वी म्हणजे लोक लोकसभेच्या निवडणुकीत पुढच्या लोकांकडनं काही व्हिडिओज व्हायरल झाले त्यांनी नॅरेटिव्ह सेट केलं जाहिराती दाखवल्या त्यांनी दोन टँकर कुठेतरी फिरवले आणि व्हॉट्सअपवरती दाखवलं त्यांनी शंभर टँकर फिरवले त्यांनी दोन लाईट कुठल्या तरी गावामध्ये लावले आणि व्हॉट्सअपवरती सगळ्यांना दाखवलं की शंभर लाईट लावले तर मी दादांकडे गेलो मी दादांना बोललो दादा तुम्ही पस्तीस वर्ष कामं केलेत त्याची पण जाहिराती करू द्या आम्हाला तेव्हा दादांनी एवढं चांगलं वक्तव्य केलं दादांनी मला सांगितलं जय जे, जे काम मी माझ्या लोकांसाठी केलेत ते त्यांच्या हृदयमध्ये त्याला जाहिरातीची गरज नाही आज मी जास्ती वेळ न घेणार दादांना पण बोलायचे तुम्ही सर्व एवढ्या मोठ्या संख्येने आलात मला नुसते एक विनंती आपल्याला करायची आहे आप आपले नेते दादा नंबर वन आहेत की नाही त्याच्यामुळेच सगळ्यांनी तुमचे फोन काढा आणि टॉर्च चालू करा आणि जेव्हा मी बोलतो बारामती चलेख तुम्ही बोलायचं अनुक्रमांक एक बारामती च लेख बारामती च लेख बारामती लेख आपण सर्व इथं एवढ्या मोठ्या संख्या आला मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद जय दादा यानंतर ज्यांना पाहण्यासाठी सबंध महाराष्ट्र ज्यांना ऐकण्यासाठी ज्यांच्या कामाचा अनुभव घेण्यासाठी सबंध महाराष्ट्र असतो ओके या ठिकाणी मी विनंती करणार आहे सन्मान्य जिल्हाध्यक्ष प्रदीप दादा प्रदीप दादा गारटकर दादांच्या आधी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील दादा गारडकर आपला सर्वांचे लाडके नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य अजितदादा पवार साहेब व्यासपीठावर उपस्थित सन्मान्य खासदार तो सुनेत्रा वहिनी पवार सन्मान्य व्यासपीठ उपस्थित